ठाणे प्रीमियर लीग स्थानिक क्रिकेटपटूंसाठी मोठे व्यासपीठ सुलक्षण कुलकर्णी. ठाणे प्रीमियर लीग ही स्थानिक क्रिकेटपटूंसाठी मोठी भरारी घेण्याचं व्यासपीठ असून विकास रेपाळे यांनी 12 वर्षापूर्वी सुरू केलेल्या या लीगमधून राष्ट्रीय पातळीवर खेळणारे क्रिकेटपटू शहरातून घडतील असा विश्वास माजी रणजीपटू आणि ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक सुलक्षण कुलकर्णी यांनी व्यक्त केला. दादोजी कोंडदेव स्टेडियमवरती 8 मे पासून रंगणाऱ्या 12व्या ठाणे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सुलक्षण कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. अंबरनाथ रायझिंग क्रिकेट क्लब विरुद्ध साळगावकर क्रिकेट क्लब यांच्यातील उद्घाटनीय सामन्याप्रसंगी स्पर्धेचे प्रमुख संयोजक विकास रेपाळे, ठाणे परिवहन सेवा समितीचे अध्यक्ष विलास जोशी, शिवसेना ठाणे शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेविका नम्रता भोसले व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अभिमान ठाणे जिल्ह्याचा बोलतोय सन्माननीय सुलक्षण कुलकर्णी सर यांचा इथे सत्कार सन्माननीय विकासजी रेपाळे आज सर्व स्पर्धेचे आयोजक यांच्या शुभ हस्ते होतोय. सर्वांनी आसनस्थ बरोबर माननीय विलास जोशी साहेब यांची उपस्थिती आज आम्हाला प्रार्थनीय आहे. महाराष्ट्र माझा सेवा संस्था युनिव्हर्सिटी यांच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत करण्यात येत आहे. ठाणे प्रीमियर लीगची पुरी कोर कमिटी इथे कार्यरत असताना आपण पाहत आहात. सन्माननीय हेमंतजी पवार साहेब यांचं स्वागत. सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. क्रिकेटमध्ये हाय कॅचेस सन्माननीय प्रशिक्षक दीपक पाटील सर यांची उपस्थिती आज आम्हाला इथे लाभली आहे. विनंती करेन मध्ये टेनिस क्रिकेट घडवणारे जे खास करून व्यक्तिमत्व आहेत त्यामध्ये जागृती संजय वाणी सर यांच्यासाठी.
खूप चांगली गोष्ट आहे. ठाण्यामध्ये आणि ठाणेकरांना, मुलांना खूप चांगली संधी मिळते आणि या निमित्ताने मुंबई क्रिकेटला खूप चांगले प्लेयर्स मिळतात. जर मुंबई क्रिकेट असोसिएशनची MPL जर असेल, जर होत असेल, आधी झाली होती, त्या निमित्ताने याची पूर्वतयारी म्हणून एक बघता येईल. कारण ठाण्यामध्ये हे ग्राउंड इतकं सुंदर ग्राउंड आहे जिथे रणजी ट्रॉफी मोठ्या मोठ्या मॅचेस होतात, IPLच्या टीम्स प्रॅक्टिस करतात आणि इतकं सुंदर ग्राउंडवर ह्या मुलांना जे मॅचेस मिळते, संधी मिळते, या संधीतूनच इथले बरीच मुलं मुंबईला पुढे देशाला खेळतील अशी एक हे टुर्नामेंट आहे. आणि एक जे विकासजी जे करताय ते बरोबरच बोलले की विकासजींचा सत्कार झाला पाहिजे, कारण त्यांचं इनिशिएटिव्हमुळे मुलांना मॅचेस मिळतात, मुलांना संधी मिळणं जास्त गरजेचं आहे.
पक्षाच्या माध्यमातून विकास रेपाळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो क्रिकेटचा ते यत्न उभा केला आहे. खरं तर विकास रेपाळेचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे, कारण नवीन नवीन प्लेयरला म्हणजे अंबरनाथ असेल, कल्याण असेल, ठाणा असेल, या योग्य प्रकारे संधी मिळते आणि पुढे मुंबईच्या धर्तीवरती त्यांना खेळण्यासाठी प्रवृत्त केलं जातं. त्याबद्दल मी विकास रेपाळे व त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं खरं अभिनंदन करतो.
या ठिकाणी दादोजी कोंडदेव मैदानावरती आज यंदाचं हे 12वं वर्ष आहे ठाणे प्रीमियर लीगचं.
ज्वाला सरांची पण घे.
अनेक 10पेक्षा अधिक संघ या ठिकाणी सामील झालेले आहेत आणि इथे आपलं ठाण्याचं उत्कृष्ट ग्राउंड जे इथे तयार झालेले आहे दादोजी कोंडदेव, हे अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू स्वतः आणि खेळाला उत्तेजन देणारे असे त्यांचे विकास रेपाळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या आजच्या या प्रीमियर लीगला सुद्धा खूप शुभेच्छा.
या स्पर्धेचं खरं तर ठाणे प्रीमियर लीगचं हे 12वं वर्ष आहे. आचारसंहिता आहे, पण तरी माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज सुरू केलेली टुर्नामेंट आज 12व्या वर्षात येते. आमच्या सगळ्यांसाठी खरं तर ही आनंदाची गोष्ट आहे. या स्पर्धेने अनेक नामवंत क्रिकेटपटू घडवले. अगदी गेल्या वर्षी आमच्या टीममधनं खेळाले प्लेयर्स आज IPL खेळत आहेत. ही आमच्यासाठी देखील अभिमानाची गोष्ट आहे. अनेक फॉर्मर IPL players देखील या ठिकाणाहून खेळलेले आहेत आणि ह्या वर्षी देखील आपण बघू शकता, अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळत आहेत. ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी ही स्पर्धा दरवर्षी आयोजित करण्यात येते.
Like to thanks to Vikas sir, he called me here आणि खूप चांगला वाटतो इकडे. म्हणजे T20 cricket आता IPLचा दौर चालू आहे आणि तुम्ही जर T20 cricket बघितला तर तिकडे खूप अननोन खेळाडू येतोय आणि ते येते because of this kind of tournament. So I feel this is a very good platform for the youngsters, those are not playing Ranji or Vijay Hazare or MPL. So इस तरह के जो मैच होते हैं, I think ये मैचेस ऐसे बच्चों के लिए बहुत इंपॉर्टेंट है.